welcome to all my dear friends in the online spoken english course which is conducted by online section application welcome today we are going to learn about grammar section in this section we will learn verb this is part number two what is verb the word which shows an action is called as verb kriya darshivna there are two types of verb yes first is lexical verb lexical verb also known as main verb and second type is auxiliary verb also known as helping verb auxiliary verbs there are three types first is primary auxiliary verb second type is modal auxiliary verb third टाईप इज मर्जिनल ऑक्झलरी वर्ब वब्स मेन वर्ब वाक्यात मुख्य क्रियापद म्हणून लेक्सिकल वर्ब चा वापर केला जातो पहा मित्रांनो हे जे क्रियापद आहेत या क्रियापदांचा वाक्यामध्ये मुख्य क्रियापद म्हणून ज्यावेळेस वापर केला जातो त्याला मेन वर्ब म्हणतात त्यालाच लेक्सिकल वर्ब असे म्हणतात विवन फॉर्म फर्स्ट फॉर्म मध्ये एनी वन हु टू रीड संचिता रीड लाउडली, हॅलो सर आय गो टू स्कूल मी शाळेला जातो आय गो टू स्कूल हे गो हे जे आहे हे मेन वर्ब म्हणून वापरलेले आहे मेन वर्ब मुख्य क्रियापद नेक्स्ट ही वेंट टू स्कूल तो शाळेला गेला ही वेंट टू स्कूल वी टू फॉर्म ऑफ वर्ब ही हॅज गोन टू स्कूल तो शाळेला गेला आहे ही हॅज गोन टू स्कूल विथ री फॉर्म ऑफ वॉक ही इज अ गोईंग टू स्कूल तो शाळेला जात आहे येस गोइंग आय एन जी फॉर्म ऑफ वॉक ही गोज टू स्कूल तो शाळेला जातो येस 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 फॉर्म दिस आर दसिकल लेक्सिकल वॉब नोन होण्यास मेन वर्ब, हे जे क्रियापदाचे रूप आहेत ते वाक्यात मुख्य क्रियापद म्हणून काम करतात डू यू अंडरस्टँड प्लीज रेज युअर हँड नाव ऑक्झिलरी वर्ब नोन ॲज हेल्फिंग वर्ब, वाक्यात मुख्य क्रियापदाबरोबर येऊन वाक्याचा काळ म्हणजेच टेन्स वाक्य वाक्य नकारार्थी वाक्य तयार करणे निगेटिव्ह सेंटेन्स प्रश्नार्थक वाक्य वर्बल क्वेश्चन करण्यासाठी उपयोगी येणाऱ्या क्रियापदास ऑक्झलरी वर्ब असे म्हणतात सहायकारी क्रियापद असे म्हणतात यस नाव प्रायमरी अग्झलरी वर्ब एम इज आर वॉज वर डू डज डीड हॅव हॅज हॅड दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ प्राईमरी अग्झलरी वर्ब सेकंड ट्राइफ इज मॉडल अग्झलरी वर्ब्स कॅन Would, may, might, shall, should, will, would, must, ought to, used to, need to, dare to. These are the examples of modal auxiliary verb. Primary auxiliary verbs. There are three kinds of primary auxiliary verb. Which are the First is forms of to be. Upon aikto, to be chi rupe.

हे फॉर्म यूज करतात पास्ट टेन्स मध्ये वॉज वेअर फ्युचर टेन्समध्ये शाल बी विल बी नाव अफर्मेटिव्ह सेंटेन्स अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस होकारार्थी वाक्य या होकारार्थी वाक्यामध्ये टू बी चे जे फॉर्म्स आहेत ते वापरलेले आहेत एम इज आर वॉज वर एम अ मी विद्यार्थी आहे ही इज अ टीचर तो शिक्षक आहे आहे दे आर ते विद्यार्थी ही वॉज अन ऑनेस्ट मॅन तो प्रामाणिक माणूस होता वी वेअर स्टुडंट आम्ही विद्यार्थी होतो मित्रांनो एम इज आर वॉज वर हे जे क्रियापद आहेत त्यांचा वापर करण्यात आलेला आहे प्रायमरी वर्क आय सोबत एम हे क्रियापद वापरायचे यू वी दे अनेक वचनिक सब्जेक्ट असेल करता असेल तर आर हे क्रियापद वापरायचे ही सी इट किंवा नाव असेल व्यक्तीचं नाव असेल तर इज हे क्रियापद वापरायचंय आय इट आणि नाव असेल किंवा नाव असेल तर वॉज टेन्स मध्ये यू वी दे अनेक वचनी सब्जेक्ट असेल तर, वे? तर वे? हे हेल्पिंग वर्ब वापरायचे आहे डू यू अंडरस्टँड नाव फॉर्म्स ऑफ टू बी निगेटिव्ह सेंटेन्स नकारार्थी वाक्य कशा प्रकारे करायचे आय एम अक्याचिव्ह सेंटेन्स करताना आय एम नॉट अ स्टुडंट मी विद्यार्थी नाही टू रीड तनिष्का दळवी रीड लाऊडली आय एम नॉट अ स्टुडंट मी विद्यार्थी नाही ही इज नॉट अ टीचर तो शिक्षक नाही दे ते विद्यार्थी नाही तो प्रामाणिक माणूस नव्हता वी वे स्टुडंट्स आम्ही विद्यार्थी नव्हतो वर्बल क्वेश्चन सेंटेन्स वर्बल क्वेश्चन डब्ल्यू टाइप क्वेश्चन टाइप क्वेश्चन मध्ये ने सुरुवात होणारे शब्द असतात वर्बल क्वेश्चन ऑल्सो नोन एज येस नो टाईप क्वेश्चन या वर्बल क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते येस किंवा नो या दोन शब्दात तुम्हाला देता येतात त्याला येस नो टाईप क्वेश्चन म्हणतात वर्बल क्वेश्चन एन वन श्रेयश बागुल आय एम अंट मी विद्यार्थी आहे आहे का मी <coughs> विद्यार्थी आहे का येस किंवा नो एम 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 आय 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 अ स्टुडंट मी विद्यार्थी आहे का नेक्स्ट इज ही अ टीचर तो शिक्षक आहे का नेक्स्ट आर दे स्टुडंट ते विद्यार्थी आहेत का आर दे स्टुडंट्स विद्यार्थी आहेत का बघा प्रश्नासारखं वाचायचंय वॉज ही अन ऑनेस्ट मॅन ऑनेस्ट मॅन तो प्रामाणिक माणूस होता का येस वेअर yes. वी वेअर वी स्टुडंट स्टुडंट आम्ही विद्यार्थी होतो का येस डीज आर दी वर्बल क्वेश्चन्स प्राइमरी अक्षुण्य वर्ब फॉर्म्स ऑफ़ टू डू इन प्रेजेंट टेंस टू डूज़ इन पास्ट टेंस डीड इन फ्यूचर टेंस शाल विल प्रेजेंट टेंस में डू डूज़ ही फॉर्म उस्करता पास्ट टेंस में डीड फ्यूचर टेंस में शाल विल संचिति जगता हेलो सर रीड आई डू माय होमवर्क मी माझा गृहकार्य करतो ही मी माझे गृह गृहकार्य करतो हा ही डज ही असाइनमेंट तो त्याचे नेमून दिलेले काम करतो शी डज हर वर्क ती तिचे काम करते वी डू अवर वर्क आम्ही आमचे काम करतो दे डीड त्यांनी केले यस या ठिकाणी डू डज डीड चा वापर कसा करायचा जर सब्जेक्ट करता आय यू वी किंवा दे किंवा अनेक वचनी करता असेल तर अशा वेळी टू हे आ, क्रियापद वापरायचे आहे या ठिकाणी मुख्य क्रियापद म्हणून वापरावा हे जे हेल्पिंग वर्ब आहेत ते वापरले जातात त्यानंतर जर जा सब्जेक्ट ही सी इट किंवा नाव असेल तर डज हे क्रियापद वापरायचे आणि इतर सर्वच क्रियापदासोबत पाच टेन्स मध्ये डीड हे क्रियापद वापरतात बघा आय डू do, ही डज सी डज डज केव्हा वापरायचं जर सब्जेक्ट ही असेल सी असेल ईट असेल किंवा नाव असेल थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन असेल यस yes, सब्जेक्ट असेल अशा वेळी डज हे क्रियापद वापरायचे आहे नेक्स्ट निगेटिव्ह सेंटेन्सेस उगले सर्वांनीच प्रश्न वाचायचे शब्द वाचायचे आहेत वाक्य वाचायचे आहेत आय डू नॉट नो मला माहित नाही ही डज नॉट गो टू स्कूल तो शाळेत जात नाही काम नाही, गो नॉट नो आता आपण डू नॉटच्या ऐवजी डोंट हे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म यूज करू शकतो येस इंग्लिश बोलत असताना इंग्लिश बोलताना कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म वापरायचं i don't know he doesn't go to school he doesn't does not la doesn't he doesn't work he doesn't go to school sorry he didn't go to school he didn't i didn't complete yes do, do not don't does not doesn't did not didn't as like these are the contracted forms anyone forms of to do verbal questions ayush singoli read loudly do you know तिला माहिती आहे का does she go to school तो शायद जातो का did he complete त्यांनी पूर्ण केलं का did he complete did he complete त्यांनी पूर्ण केले का डू यू स्टडी अभ्यास कर तो का डीड प्ले तो खेला का यस दीज आर दर्बल क्वेश्चन टेंस शैल है माझ्याजवळ आहे अशा अर्थाने तुम्हाला car, pain, हे वाक्य करावे लागतात आय हॅव अ कार माझ्याकडे कार आहे ही हॅज अ पेन त्याच्याकडे पेन आहे शी हॅज अ दे तिच्या डॉक्स त्यांच्याकडे कुत्रे आहेत ही हॅड अ कार त्यांच्याकडे कार होती ते हॅड अ कार त्याच्याकडे ही हॅड अ कार त्याच्याकडे कार होती आय हॅव अ कार माझ्याकडे कार आहे he has a ही हॅज अ पेन आता हॅव आणि हिचा सॉरी हॅव आणि चा वापर केव्हा करायचा जर सब्जेक्ट करता आय यू दे किंवा अनेक वचनी करता असेल अशा वेळी हॅव हे तुम्हाला वापरायचे आहे ही सी इट आणि नाव असेल तर हॅज वापरायचे आहे आणि पास्ट टेन्स मध्ये सर्वच कर्त्यासोबत हॅड तुम्ही वापरू शकता सम निगेटिव्ह सेंटेन्सेस ओम कार माझ्याकडे कार नाही ही ही डझंट हॅव अ पेन त्याच्याकडे पेन नाही ही डझंट हॅव अ डॉग तिच्याकडे भावली नाही दे डोंट हॅव डॉग्स त्यांच्याकडे कुत्रे नाहीत ही डिडंट हॅव अ कार त्याच्याकडे कार नव्हती यस या ठिकाणी निगेटिव्ह सेंटेन्स करताना आय डोंट हॅव आय डोंट हॅव डजंट हॅव Didn't have These are the negative sentences. Some verbal questions. Anyone? Omkar Chatur. Read loudly. Do I have a do I have a car? Um, माझ्याकडे कार आहे का माझ्याकडे कार आहे का येस डज त्या तिच्याकडे बाउली आहे का टू डे हॅव डॉग्स त्याच्याकडे कुत्रे आहे त्यांच्याकडे कुत्रे आहे का डीड ही हॅव अ कार त्यांच्याकडे त्यांच्याकडे कार, का। कार होती का, यस. काल्युएबल फीडबॅक अबाउट टुडे सेशन आजच्या तासिकेत आपण टू डू टू बी टू डू अँड टू हॅव या रूपांचा आपण वापर समजून घेतलेला आहे नाव वी वी लन लेट्स प्ले ऑनलाइन कहुत क्विज प्लीज ओपन युअर ऍप्लिकेशन